तर आज आपण बनवत आहोत खूपच स्वादिष्ट अशी आणि दिसायला खूपच वेगळी अशी आणि चवीला अप्रतिम अशी ही रेसिपी. तर नाश्ता रेसिपी बनवत आहोत आपण. पाहुण्यांना किंवा तुमच्या खास व्यक्तींसाठी ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून खायला घाला, तुमचं कौतुकच केलं जाईल, इतकी चविष्ट ही रेसिपी आपली तयार होणार आहे. तर चला पाहूयात आपण ही रेसिपी कशी बनवायची आहे. खूपच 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 छान अशी ही रेसिपी आपली तयार होणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खरंच सांगते, अप्रतिम अशी रेसिपी आहे. तर चला पाहूयात. तर एक वाटी आपण मैदा घेणार आहोत. तर मैदा आपण एक वाटी घेतलेला आहे. तर आता आपण मीठ घालायचं आहे. तर पाव चमचा आपण मीठ ऍड करूयात आणि आपल्याला ओवा सुद्धा ऍड करायचा आहे. आता आवडीनुसार तुम्ही ओवा कमी जास्त करू शकतात. मी आता पाव चमचा ओवा घेतलेला आहे. आता ओवा घेतल्यानंतर आपण अर्धा चमचा तेल घेणार आहोत. तर अर्धा चमचा तेल घेतलं की मग आपण हे सर्व साहित्य जे आहे ते व्यवस्थितपणे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता या पद्धतीने, जेणेकरून सर्व पिठाला जे तेल आहे ते चोळलं जाईल आणि एक छान असा खुसखुशीतपणा आपल्या रेसिपीमध्ये येईल. तर त्यासाठी आपण तेल ऍड केलेलं आहे. आता पाहू शकता थोडं थोडंसं पाणी घ्यायचं. पाणी अगदी बदकन ओतायचं नाही, नाहीतर मग अगदीच पातळ असं हे पीठ होण्याची शक्यता असते. म्हणून थोडं थोडं पाणी घेऊन घट्ट आणि दाटसर असा गोळा मळायचा आहे आपल्याला. कारण जेव्हा आपण याला रेस्ट देतो आणि थोडा वेळ 15 ते 20 मिनिट आपण याला ठेवून द्यायचं आहे, तर तोपर्यंत तो अगदी मऊ होतो जास्त पाणी घातलं तर. म्हणून आपण ऍक्च्युली हा गोळा मळत असताना घट्ट आणि दाटसर असा मळायचा आहे. तर आता पाहू शकता आपण बटाटे घेतलेले आहेत 4, अगदी छोटे बटाटे आहेत त्यामुळे मी 4 घेतलेले आहेत. जर मोठे बटाटे असतील तर 2 बटाटे खूप आहेत एवढ्या रेसिपीसाठी. आणि जर 4 बटाटे तुम्ही घेतलेच तर 2 गोळे घ्या मैद्याचे. आता हे अगदी छोटे छोटे बटाटे आहेत म्हणून मी 4 घेतलेले आहेत. तर पाहू शकता आपण ह्याला छान असं स्मॅश करून घेऊयात व्यवस्थितपणे. आता आपण यामध्ये मसाला ऍड करणार आहोत. तर आता बटाटा तर आपण स्मॅश करून घेतलेला आहे. एवढा मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला, बॉईल करून. बटाटे छान असे अगदी मऊ बॉईल करायचे आहेत. आणि आता आपण कोथिंबीर ऍड केलेली आहे, सोबत आपण कढीपत्त्याची पानं सुद्धा ऍड करूयात बारीक बारीक कट करून. तर या छोट्या छोट्या गोष्टीमुळे एक चवीमध्ये बराचसा फरक पडतो, खूप छान अशी चव येते. आता मीठ आपल्याला चवीनुसार ऍड करायचं आहे. आता हळद सुद्धा आपण चिमूटभर ऍड करूयात, सोबत जिरा ऍड करायचा आहे अर्धा चमचा.
आणि अख्खा धणा जो आहे तो आपण अर्धा चमचा ऍड करायचा आहे. आता समजा तुमच्याकडे धना पावडर आणि जिरा पावडर असेल, जर धना पावडर जिरा पावडर ही ऍड केली तरीही चालेल. तर आता आपण लाल तिखट ऍड करत आहोत एक अर्धा चमचा. आता तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तिखट केवढं हवं आहे आणि तुमच्या एक मसाल्याच्या म्हणजे लाल मसाल्याच्या अंदाजाने तुम्ही लाल तिखट कमी जास्त करून घेऊ शकता. आता पाहू शकता आपण अद्रक सुद्धा 1 इंच अद्रक आपण याच्यामध्ये खिसून घालायचं आहे. 1 ते 1.5 इंच अद्रक घातलं तरीही चालेल, खूप छान अशी चव येते अद्रकची. तर आता खिसून घातलेला आहे आपण अद्रक आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व मसाल्यांची चव अशी एकत्रितपणे अतिशय चविष्ट अशी आपली ही रेसिपी तयार करायला मदत करेल. तर पाहू शकता आपण हे व्यवस्थितपणे आपण सर्व मिक्स करून घेऊयात. थोडंसं आपण परत एकदा बटाटे छान असे स्मॅश करून घेतलेले आहेत. आता जे पीठ आपण ठेवलं होतं तर ते पीठाचा जो गोळा आहे तर तो आपण पाहू शकता मस्त असा मऊ झालेला आहे आणि त्यामुळे थोडासा त्याच्यामध्ये एक दाटसरपणा कमी झालेला आहे. पाहू शकता अगदी घट्ट असा मळला होता आणि एक 15 मिनिटांनंतर आपण हा गोळा पाहू शकता छान असा मऊ झालेला आहे हा गोळा. तर आता परत एकदा आपण खसखशीत असा हा गोळा मळून घ्यायचा आहे आणि आता हा गोळा आपण लाटून घेऊयात. आता मस्त असं आपलं हे गोळ्याचं गोल गोल असं पान तयार करून आपण घेतलेलं आहे मैद्याचं. तर आता पाहू शकता आता याच्यावरती आपण जो बटाटा आणि जे मसाले स्मॅश करून घेतलेले आहेत तर ते आपण यामध्ये ऍड करूया. म्हणजे जो बटाटा जो आहे आपल्याकडे तर तोच आपण याच्यावरती पसरवून घ्यायचा आहे. व्यवस्थितपणे आपल्याला हा बटाटा लावून घ्यायचा आहे. तर ऍक्च्युली मी तर म्हणेन की मी थोडासा जास्तच बटाटा यूज करत आहे, तर याच्यापेक्षा थोडा तुम्ही कमी केलात तरीही चालेल. छोटे बटाटे असले 3 बटाटे अतिउत्तम आहेत एवढ्या एका पानासाठी, म्हणजे एका या मैद्याच्या पोळीसाठी. तर आता पाहू शकता व्यवस्थितपणे अगदी क्लीनली आपण हा बटाटा व्यवस्थितपणे आपण लावून घेतलेला आहे. पूर्ण असा चपातीला आपण हा बटाटा लावून घेत आहोत. हाताने थोडासा आपण व्यवस्थितपणे दाबून मग आपण चमच्याच्या सहाय्याने पसरवून घेऊया. अगदी टोकापर्यंत आपल्याला हा बटाटा व्यवस्थितपणे पसरवून घ्यायचा आहे. पाहू शकता या पद्धतीने. आता आपण व्यवस्थित अगदी अंदाजाने मस्त मेजरमेंट घेऊन आपल्याला या पद्धतीने काप मारायचे आहेत आपल्या या पोळीवरती.
पाहू शकता सुंदररित्या आपण काप मारून घेतलेले आहे आणि आता आपण या पद्धतीने असं हा नाश्ता रेसिपी आहे ती फोल्ड करून घ्यायची आहे. दिसायला अप्रतिम अशी दिसते, पाहू शकता सुंदर अशी आपला आकार दिलेला आहे आपण हिला, ज्यामुळे मुलांना तर आवडेल आणि मोठ्यांना सुद्धा खूप खूप आवडेल अशी ही रेसिपी आहे. ॲक्च्युली तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये जरी ही रेसिपी दिली तरी ते अतिशय खुश होतील. आता आपण जेव्हा हे पीठ म्हणजे हा जे पोळी आहे ती चिटकवत आहोत तर त्यावेळी पाहायचं की मैदा जो आहे तो मैद्याचा कोन आहे तो कोना आपल्याला पुढे चिटकवून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे. म्हणजे बटाटा बटाटा असा पुढे जो असतो तो थोडासा मागे सरकवून आपल्याला हे कोना जो आहे तो व्यवस्थितपणे चिटकवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली जी ही रेसिपी आहे ती तेलामध्ये अशी फिसकटणार नाही, याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर आता आपलं सर्व आपण हे मस्त असा आकार देऊन घेतलेला आहे रेसिपीला आणि आपण तेल जे आहे ते गरम करत ठेवलेलं आहे. आता पाहूयात आपण तेल गरम झालं आहे का. थोडंसं पीठ टाकलेलं आहे तर पीठ पटकन फुलून वरती आलेलं आहे, पाहू शकता. म्हणजे आपलं तेल खूप छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. तर आता आपली ही रेसिपी आहे ती छान अशी फ्राय करून घेऊया. आता तुम्हाला जर खूपच अशी कुरकुरीत हवी असेल तर मात्र तुम्हाला गोल्डन कलरवरती ही रेसिपी फ्राय करून घ्यायची आहे. आणि समजा तुम्हाला थोडीशी क्रिस्पी आणि थोडीशी सॉफ्ट हवी असेल तर मग थोडीशी लाईट कलर म्हणजे येलो कलरवरती तुम्ही फ्राय केली तरीही चालेल. खूप छान अशी ही टेस्टी अशी ही रेसिपी आपली तयार होते. तर पाहूयात आपण. आता सर्व बाजूने आपण हे फ्राय करून घेऊयात तेलामध्ये. आणि पाहू शकता आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. मस्त अशी चविष्ट अशी ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला खूप खूप ही रेसिपी आवडेल. आणि मुलांना टिफिनला द्या, तुम्हीही खा आणि घरच्यांनाही खायला घाला. खूपच अप्रतिम रेसिपी आहे आणि खूपच वेगळी अशी आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला थोडीशी जरी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि त्यानंतर जी बेल आयकॉन असेल किंवा जी घंटी असेल तर ती घंटी दाबायला सुद्धा अजिबात विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा ते पहिल्या प्रथम आपल्याला पाहायला मिळतील. आणि thank you, मनापासून आभार माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. धन्यवाद.